आणि आता बघूयात आताची सगळ्यात मोठी बातमी Saam टीव्हीवर. कोलकाता अत्याचार आणि हत्या प्रकरणासंदर्भातली ही मोठी बातमी आहे. आरोपी sanjay royला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, कोलकाता अत्याचार आणि हत्या प्रकरणातली ही बातमी आहे, ज्यात आरोपी sanjay royला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. कोलकाता अत्याचार आणि हत्या प्रकरणासंदर्भातली ही बातमी आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, या हत्या प्रकरणातला आरोपी जो आहे sanjay roy, आता त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. काय अधिकची माहिती मिळते?
हा प्रेरणा, साधारणतः सहा महिन्यापूर्वी कोलकात्यातील आरजीकर मेडिकल कॉलेज आहे त्या ठिकाणी असणारी जी शिकाऊ महिला doctor होती त्या महिला डॉक्टरवरती बलात्कार, अत्याचार आणि त्यानंतर तिची निर्घृण अशी हत्या केली गेली होती. त्यानंतर खरं तर सगळ्या देशामध्ये संतापाची लाट उसळल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. यानंतर त्या प्रकरणासंदर्भात असलेले आरोपी त्यांना पोलिसांनी म्हणा किंवा सीबीआयने अटक केली होती. त्यातला जो मुख्य आरोपी होता sanjay roy याला दोन दिवसापूर्वी खरं तर सिया सियालदहचं जे विशेष कोर्ट आहे त्या कोर्टानं दोषी ठरवलेलं होतं आणि कोर्टानं आज या सगळ्या संदर्भात आपला निर्णय जो आहे तो दिलेला आहे. कोर्टाच्या निर्णयानुसार sanjay royला जन्मठेपेची शिक्षा जी आहे ती सुनावलेली आहे. कोर्टानं परवा दिवशी सांगितलेलं होतं माझ्याकडे दोनच शिक्षा आहेत, एक तर जन्मठेप किंवा फाशी, या दोन्हीपैकी एक शिक्षा आम्ही देऊ असं कोर्ट म्हणालं होतं आणि कोर्टानं आज जन्मठेपेची शिक्षा दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. प्रेरणा, देशभरामध्ये खूप मोठे मोर्चे त्या प्रकरणानंतर निघालेले होते. देशभरामध्ये doctor लोक जे आहेत ते संपावरती गेल्याचं बघायला मिळालं होतं. त्यांची देशभर मोठी आंदोलनं होती. त्या प्रकरणी आपण प्रामुख्याने सांगायचं झालं तर कोलकात्यामधील म्हणजे पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जी सरकार आहे, त्या ममता बॅनर्जी सरकारवर देखील टीकेची जोड उठलेली होती. पण सहा महिन्यामध्ये हा खटला पूर्ण केला गेला आणि त्यानंतर आज मुख्य आरोपी sanjay roy याला जन्मठेपेची शिक्षा कोर्टानं सुनावलेली आहे.
हम्म नक्कीच प्रमोद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय ज्या हत्याने ज्या अत्याचार प्रकरणामध्ये संपूर्ण देश हादरलं होतं असं कोलकाता अत्याचार प्रकरण आणि त्यातील आरोपी जो आहे sanjay royला आता जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर आपण बघतोय कोलकाता अत्याचार आणि हत्या प्रकरण या बातमीनं सगळ्या देशाला हादरून सोडलं होतं, ज्या पद्धतीनं हे प्रकरण समोर आलं होतं आणि त्याच प्रकरणातील आरोपी sanjay royला आता जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.